लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी या एकात्मतेच्या दौड उपक्रमाचे भव्य आयोजन कळंबोली येथे शुक्रवारी करण्यात आले होते. या उपक्रमाचे आयोजन कळंबोली पोलीस ठाण्याच्या वतीने करण्यात आले होते. देशाच्या एकता आणि अखंडतेचा संदेश देत हा दौड उपक्रम रोडपाली तलाव येथून मोठ्या उत्साहात सुरू झाला. येथून केटली चहा चौक, पोलीस मुख्यालय चौक, हंसध्वनी सोसायटी चौक असा दीड किलोमीटरचा प्रवास पूर्ण करून पुन्हा रोडपाली तलाव चौक येथे दौडची सांगता झाली. या निमित्ताने परिसरात देशभक्तीपर घोषणांनी वातावरण दुमदुमून गेलं. नागरिक, महिला, युवक, विद्यार्थी अशा सर्वच वयोगटातील दोनशे पन्नास ते तीनशेहून अधिक नागरिकांनी या दौडमध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवत राष्ट्रीय एकात्मतेचा संकल्प दृढ केला. या कार्यक्रमास पोलीस उपायुक्त प्रशांत मोहिते, भाजपचे जिल्हा चिटणीस रविनाथ पाटील, भाजपचे मंडळ चिटणीस केशव यादव आणि सुरेंद्र बेनिवाल उपस्थित होते.